आज शेतकरी हक्क परिषदेच्या निमित्तानं वेगवेगळ्या शेतकरी संघटना, सामाजिक संघटना, लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अधिकार काय आहे, हक्क काय आहे आणि या संदर्भामध्ये काय करायला पाहिजे या संदर्भात व्यापक असं विचारमंथन झालं. त्यामध्ये झालेले ठराव आता आपल्याला वितरित होतीलच, पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आम्ही असा घेतलेला आहे, 4-5 सूत्र तयार करून त्याच्यावर आधारित असं एक जनआंदोलन भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उभा करायचं. महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं आश्वासन जे आहे सातबारा कोरा करायचं किंवा हमीभावावर 20% अनुदान देण्याचं, त्यात ही दोन्ही आश्वासनं हवेत विरलेली आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये दररोज 8 ते 9 शेतकरी आत्महत्या करतायत, हे टाळण्यासाठी व्यापक असं धोरणात्मक काय बदल घडवले पाहिजेत या संदर्भात 4 किंवा 5 मुद्द्यावर आम सहमती तयार करून आम्ही एक व्यापक जनआंदोलन उभा करण्याच्या संदर्भामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये एकत्रित बसतोय. एक 2 दिवसाचं अधिवेशन घेऊन, गरज भासली तर 2 दिवसाचं किंवा 1 दिवसाचंही घेऊ आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रव्यापी अशा प्रकारचं जनआंदोलन पुकारायचं याबद्दल एक आम सहमती निर्माण झालेली आहे. 15 ऑगस्ट नंतर आम्ही एकत्रित बसून त्या अधिवेशनाची तारीख जाहीर करू आणि जे आता आले नाहीत, आज आले नाहीत, अशा वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू आणि सगळ्याच शेतकऱ्यांच्यासाठी लढणाऱ्या संघटना एका मंचावर येऊन, एका ठिकाणी येऊन किमान समान कार्यक्रमावर आधारित, त्यात मुख्य पॉईंट असेल तो शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा, जे महायुतीच्या नेत्यांनी आधीच आश्वासन दिलेलं होतं आणि ते जे म्हणतात की केवळ सातबारा कोरा करून प्रश्न सुटणार नाही, कायमस्वरूपी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय करावं लागेल असा एक कृती आराखडा त्या अधिवेशनाच्या माध्यमातून तयार करू आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी म्हणून राज्यव्यापी अशा प्रकारचं आंदोलन आमचं त्या अधिवेशनामध्ये आम्ही घोषणा करू.
बोला, बोला, बोला. पाटील बोला.
आज पुणे या ठिकाणी जी शेतकऱ्यांची परिषद झाली त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख शेतकरी संघटना एकत्र आल्या. आत्ताच राजू शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि बच्चू कडू साहेबांनी मगाशी जाहीर केल्याप्रमाणे ह्या सर्व संघटना मिळून आम्ही काही किमान समान कार्यक्रम तयार करतोय. केवळ एवढ्याच संघटना नव्हे तर बाकीच्या सुद्धा महाराष्ट्रातील काही प्रमुख संघटनांना निमंत्रण दिलं जाईल आणि त्या सर्वांनी मिळून शेतकऱ्यांचे आज जे कळीचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं, कर्जमाफी करणं हा प्रमुख मुद्दा जरूर असेल. त्याच्या जोडीला जमीन अधिग्रहणाचे जे प्रोजेक्ट महाराष्ट्रात सुरू आहे त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे. शक्तीपीठ महामार्ग आहे, वाढवण बंदर आहे, सुरजागडमध्ये सुरू असलेलं जमीन अधिग्रहण आहे, याच्याबद्दलची भूमिका लोकांमधून पुढे येते हा प्रश्न असेल. पीक विम्याच्या बद्दल लोकांमध्ये असंतोष आहे. शेतकऱ्यांच्या हिताची पीक विमा योजना राबवली पाहिजे याच्याबद्दल लोकांच्या भावना पुढे येत आहेत. बच्चू कडू साहेबांनी जो मुद्दा अनेक दिवस लावून धरलाय तो म्हणजे शेतीमालाचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी रोजगार हमीच्या अंतर्गत शेती कामं ही टाकली पाहिजेत यासारखे मुद्दे आहेत. आणखीनही इतर काही मुद्दे आहेत. या सगळ्याचा विचार विनिमय अधिवेशनामध्ये करून किमान समान कार्यक्रम ठरवून सर्व प्रमुख शेतकरी संघटना ज्या ह्या किमान समान कार्यक्रमाला त्यांना मान्य असेल राजकारणाच्या पलीकडे जात एकत्र येतील आणि सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन एक मोठं जनआंदोलन उभं करतील अशा प्रकारचा निर्णय आज झालेला आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे. महाराष्ट्राची शेतकरी समुदाय आणि जनता या निर्णयाचं स्वागत करेल हा आमचा विश्वास आहे.
पाटील.
शेट्टी साहेबांच्या, नवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण शेतकरी हक्क परिषद घेतली. या ठिकाणी मी एवढंच सांगतो की मी शिवसेना या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब नेहमीच शेतकऱ्यांच्या बाजूने राहिलेले आहेत. इथून पुढेही आता सर्व मान्यवर मंडळी ठरवतील ते शेतकऱ्यांचा हक्कासाठी जे किमान समान कार्यक्रम आखून त्यासाठी पक्ष म्हणूनही आणि आम्ही शेतकरी म्हणूनही या सगळ्यांसोबत राहू. आणि आज जे आले नाही त्यांनाही आमचं आव्हान आहे, सगळ्याच राजकीय पक्षांनी या ठिकाणी आपली राजकीय जोडे बाजूला ठेवून शेतकरी म्हणून आपण एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या आठवड्यात आम्ही बसून एक राज्यव्यापी अधिवेशन आणि किमान समान कार्यक्रम ठरवून हे सर्वजण एकीने लढा दिला तर निश्चितच सरकार कोणाचं जरी असलं तर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून घेता येतील असं मला वाटतं.
बस. झालं.
आज.